पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत यांनी 8 गुन्हेगारांवर केली हद्दपारीची कारवाई. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेस बाधा निर्माण होईल असे गुन्हेगारी कृत्य करून जनजीवन विस्कळीत करणाऱ्या इसमांची माहिती काढून महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये हद्दपारीची कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. त्यानुसार परिमंडळ 2 कार्यक्षेत्रातील देवळाली कॅम्प, अंबड उपनगर, नाशिक रोड, इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील खालील इसमांनी शरीराविरुद्धचे व मालाविरुद्धचे गंभीर गुन्हे करून सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेत बाधा निर्माण करून नागरिकांच्या मनात भीती आणि दहशतीचं वातावरण निर्माण केले होते. अशा 8 गुन्हेगारांना चालू वर्षात आज पावेतो संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांचे मार्गदर्शनाखाली श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उप आयुक्त, परिमंडळ 2, नाशिक शहर तसेच शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, अंबड विभाग व सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक रोड विभाग यांनी हद्दपारीची कारवाई करून नाशिक शहर व नाशिक जिल्ह्याबाहेर घालविले आहे. तय्यूब बबलू पठाण, वडाळा गाव, नाशिक. सादाब जाकीर सय्यद, देवळाली कॅम्प, नाशिक. रोहित प्रवीण पारखे, जेल रोड, नाशिक रोड, नाशिक. सिद्धू उर्फ सिद्धार्थ किशोर परदेशी, देवळाली कॅम्प, नाशिक. सनी उर्फ मॉन्टी रमेश दळवी, कामटवाडे, नाशिक. मयूर नंदकिशोर सोनवणे, सिडको, नाशिक. हर्षद उर्फ कच्छी नंदू त्रिभुवन, नाशिक रोड, नाशिक. प्रवीण चिंतामण महाजन, बोधलेनगर, नाशिक. तसेच नाशिक शहरातील जनजीवन विस्कळीत करणाऱ्या, दहशत निर्माण करून समाज स्वास्थ्य बिघडवणाऱ्या या गुन्हेगार इसमांचे गुन्हे अभिलेख पडताळून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये हद्दपारी, MPDA व मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू राहणार असल्याचं परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी सांगितले आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
परिमंडळ 2 अंतर्गत कायदा व सुव्यवस्था व शांतता अबाधित राहण्याच्या अनुषंगाने यावर्षी 8 लोकांना तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. प्रत्येकाचं क्रिमिनल रेकॉर्ड या ठिकाणी बघून त्यांच्यावरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशनचं एक इसम आहे, देवळाली कॅम्पचे 2 इसम आहेत, उपनगर पोलीस स्टेशनचे एक इसम आहे, अंबड पोलीस स्टेशनचे 2 इसम आहेत आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे 2 इसम आहेत. परिमंडळ 2 अंतर्गत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी MPDA, मोक्का, तडीपार या अंतर्गत अशीच कारवाई पुढे देखील चालू राहणार आहे.